Sir, order please.
Chicken sizzler, chicken ghee roast, chicken platter and black sparkling water.
एक मिनिट एक मिनिट, मी नॉनव्हेज खात नाही आणि माझी ऑर्डर मी देऊ शकते.
तुम्हाला कोणी सांगितलं की तुम्ही नॉनव्हेज खा? की मी माझी ऑर्डर दिली? तुम्हाला काय हवंय ते तुम्ही सांगा.
एक दादा, एक दाल खिचडी. मिस्टर समर, आपण लग्न साध्या पद्धतीने करूया, डेस्टिनेशन वेडिंग नको.
नाही, डेस्टिनेशनच असेल, फक्त फॉरेनला नसेल, इथे भारतात.
पण मग मानपान तरी आपण आपापले करूयात.
ते सगळं ठरवलंय मी.
सगळंच ठरवलंय तुम्ही, पण मग आपण का भेटलोय?
नाही म्हणजे मी काय ठरवलंय ते तुम्हाला कळलं पाहिजे ना.
चला, म्हणजे माझ्या बोलण्याला काही अर्थच नाहीये.
मी स्वानंदी, आपल्या लग्नाबद्दल काहीच बोललो नाही आपण.
त्याबद्दल काय बोलायचंय, ते तर ठरलेलंच आहे. मी माझ्या भावाच्या सुखासाठी हे लग्न करतेय.
आणि मी माझ्या बहिणीच्या.
नियतीनं जोडी जुळवली की ठरवून लग्न होतं आणि न ठरवता प्रेमही. वीण दोघातली ही तुटेना लवकरच सदैव तुमच्या झी मराठीवर.